Risod तालुक्यातील पिंपरी सरहद्द परिसरात काल रात्रीपासून संततधार स्वरूपाचा पाऊस कोसळत होता. त्यामुळे पिंपरी सरहद्दजवळील उतावळी व कास नद्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला. यामुळे आज तेवीस जुलैच्या मध्यरात्रीपासून पुलावर पुराचे पाणी आले आणि काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या दरम्यान ट्रक क्रमांक एम एच वीस जी सी पंचावन्न एकतीस हा एच पी कंपनीचे गॅस सिलेंडर घेऊन प्रवास करत होता. स्थानिक ग्रामस्थांनी पुराचे पाणी ओसरलेपर्यंत थांबण्याची विनंती केली होती, परंतु चालकाने धोकादायक निर्णय घेत पुलावरून जाण्याचा निर्णय केला. पाण्याच्या जोरामुळे ट्रक रस्त्याच्या कडेला जाऊन पलटला. पावसामुळे पुराची पातळी जास्त असल्याने घटनास्थळी मदत पोहोचवता आली नाही. पाऊस ओसरल्यानंतर गावकऱ्यांनी धाडस करून ट्रकजवळ पाहणी केली. कॅबिनमध्ये चालक मृतावस्थेत सापडला. घटनास्थळी दाखल झालेल्या शिरपूर पोलिसांनी मृतदेह बाहेर काढून washim येथे पाठवला. आधार कार्डवरून मृताची ओळख शेख हुसेन शेख गुलाब, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार हिना हिनानगर, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर अशी पटली. ही पूरस्थिती यावर्षी दुसऱ्यांदा आली आहे. यापूर्वी पंचवीस जून रोजी देखील या नद्यांनी रौद्ररूप धारण केल्याने अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनी नुकतीच तिबार पेरणी पूर्ण केली होती, मात्र या पुरामुळे पुन्हा पिकांचे नुकसान झाले आहे. परिणामी शेतकरी पुन्हा संकटात सापडला असून सरकारकडून नुकसान भरपाईची अपेक्षा व्यक्त करीत आहेत.
कालच्या आलेल्या महापुरामुळे माझ्या शेतीचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. याच्या आधी पेरूनसुद्धा प्रशासनाची कोणतीही आम्हाला मदत मिळालेली नाही. दुबार पेरून क पेरणी करूनसुद्धा अक्षरशः कोणती आम्हाला प्रशासनाची कोणती आम्हाला मदत झालेली नाही. कृषी मंत्री रमले रमीत आणि आम्ही गेलो मातीत अशी अवस्था झालेली आहे. तरी प्रशासनाने आमच्याकडे कळकळी विनंती आहे की त्यांनी आमच्याकडे लक्ष देऊन आम्हाला जमिनीचा मोब वाहून गेल्याचा मोबदला द्यावा ही आमची अपेक्षा.
मागच्या एका महिन्याआधी असाच पूर आलेला होता. यावेळेस हा ट्रकवाला याला आम्ही सांगितलं होतं की जाऊ नको म्हणून, तरी पण याने हा गेलेला आहे आणि परत पुलाला कठडे नसल्यामुळे हा अपघात घडलेला आहे. तरी शासनाने या पुलाची रुंदी उंची वाढवून कठडे बसवण्यात यावे.